निमसोड मैदानामध्ये बकासूर आपला 29व्या गटामध्ये पळणार आहे आणि नक्कीच आत्ता टोटल 20 गट पळून झालेत आणि 19चे निकाल मी तुम्हाला सांगतोय, 20चा पेंडिंग आहे. आणि नक्कीच सुरुवात करतोय निमसोड मैदानाच्या ओपन मैदानामध्ये कोणकोणती बैलं सेमीसाठी पात्र झालेत. गट क्रमांक 1चा निकाल 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी स्वरा विजय मदने तसेच यांच्या नावावरती गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. अंगापूरकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या तेजासोबत पळाला विरकरवाडीकरांचा गरुडा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला देतोय. गट क्रमांक 2चा निकाल 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी पोकल्यान आणि गुरु ही गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. घरचा साज पळाला. पोकल्यान आणि गुरुला सेमीसाठी शुभेच्छा. गट क्रमांक 3चा निकाल 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी चितळीकरांचा वॉन्टेड पळाला आणि त्याच्यासोबत पळाला भारत केसरीचा 1 नंबरचा मानकरी असलेला कलेढोणकरांचा नाही, कलेढोणकरांचा पिस्टन पळाला, भारत केसरीचा मानकरी नव्हे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 4चा निकाल 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून पळालेली गाडी पुसेगावकरांचा बाजीराव पळाला आणि त्याच्यासोबत पळाला, मगाशी बोललो भारत केसरीचा मानकरी, ते चुकून झालं. भारत केसरीचा मानकरी गट क्रमांक 4मध्ये पळाला, जो मथुरसोबत पळाला कलेढोणकरांचा लक्ष्मणराव पळाला. सुंदर अशी गाडी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 5चा निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी छत्रपती संभाजीनगरकरांचा भैरव पळाला आणि त्याच्यासोबत पळाला अनबलवाडीकरांचा भीमा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे भीमा आणि भैरवची. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 6चा निकाल 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी काळेवाडीकरांचा चंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला पनवेलकरांचा पिंट्या. सुंदर अशी गाडी पिंट्या आणि चंदरची सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 7चा निकाल 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बादल आणि कळंबी कोरेगावकरांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 8चा निकाल 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी विदर्भ एक्सप्रेस वजीर पळाला, त्याच्यासोबत पळाला रुद्रा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र DJ भालू यांनी केलेले आहे. गट क्रमांक 9चा निकाल 9मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. ही गाडी फायनलमध्ये राहणार. शिरसवडीकरांची रायफल पळाली आणि त्याच्यासोबत पळाला माळशिरसकरांचा साई. सुंदर अशी गाडी बारीक ड्रायव्हर माळशिरस यांनी, बारीक ड्रायव्हर आपले सगळ्यांचे लाडके, त्यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बजरंग आणि गणाभाऊची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. 11चा निकाल पेंडिंग आहे. 12चा निकाल सुंदर अशी गाडी पळाली. शंभू आणि मायणीकरांचा सम्राट पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये या बैलगाडी क्षेत्रामध्ये गुलालाचा बेताज बादशाह असलेला हा चरेगावचा स्वामी आणि त्याच्यासोबत पळाला जुळेवाडीकरांचा राजा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा स्वामी आणि राजाला जुळेवाडीकरांच्या. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सोन्या आणि शिवची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी बाह्या ड्रायव्हर वाटेगावकर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 15चा निकाल. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. रतन आणि सागरची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पक्का ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा रतन आणि सागरला. गट क्रमांक 16चा निकाल. 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी भुईंजकरांचा हरण्या आणि वडगावकरांचा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी किरण ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 17चा निकाल. 17मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी निमसोडकरांचा कॅप्टन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आकाश माने यांचा देवा पळाला. सुंदर अशी गाडी कॅप्टन आणि देवाची सेमीफायनलसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 18चा निकाल. 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी बोरगावकरांचा छोटा तेजा आणि त्याच्यासोबत पळाला अमरावतीकरांचा सिकंदर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे पप्पू ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 19चा निकाल. 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी. या गाडीला खूप साऱ्या शुभेच्छा होते. 1 ते 19चे निकाल. आणि बकासूर कोणत्या गटात पळतोय? बकासूरची चिठ्ठी जी आहे ते 29 नंबर गटामध्ये आहे. नक्की समजेल आता कोण पायरा असेल बकासूरचा, तिथे समजेल. आणि खूप साऱ्या शुभेच्छा बकासूरला पुन्हा एकदा देतोय, कारण की काही लोकांनी सांगितलं बकासूर माझ्या जे फॅमिलीमध्ये, यूट्यूब फॅमिलीमध्ये काही लोक आहेत, ते मला सकाळी सकाळी बोलले की तुला कळतं का काय, तू तू बकासूर पळणार आहे तिकडं कुठं गळूंचेमध्ये आणि तू केला व्हिडिओ इकडं. नक्कीच त्यांना एक उत्तर आहे, आज निमसोडमध्ये पळतोय बकासूर. धन्यवाद.